मित्रांनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत सांगली जिल्हा परिषदेच्या gramgita या ॲपबद्दल. मित्रांनो, gramgita हे ॲप जिल्हा परिषदेने आपल्या ज्या मालमत्ता आहेत, मग सगळ्या विभागाच्या मालमत्ता असतील, बांधकाम विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, I C D S विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, पाणीपुरवठा विभाग असेल, त्यांचे जेवढे विभाग आहेत त्या प्रत्येक विभागाच्या ज्या मालमत्ता आहेत, ज्या जिल्हा परिषदेच्या नावावर आहेत, त्या सगळ्या मालमत्ता जिओ टॅगिंग करण्यासाठी हे ॲप बनवलं आहे. आणि या ॲपच्या माध्यमातून प्रत्येक विभागातील कर्मचाऱ्यांनी त्या सगळ्या मालमत्ता टॅग करायच्या आहेत. टॅग करायच्या आहेत याचाच अर्थ या ॲपमध्ये जाऊन त्या मालमत्तेची माहिती भरायची आहे. त्या मालमत्तेचं बांधकामाचं स्क्वेअर मीटरमधलं क्षेत्रफळ, रिकाम्या जागेचं स्क्वेअर मीटरमधलं क्षेत्रफळ आणि तिथले काही फोटो आणि लोकेशन हे सगळं या ॲपमध्ये त्या त्या मालमत्तेचं भरून सेंड करायचं आहे, सबमिट करायचं आहे, जेणेकरून संपूर्ण जिल्ह्यातील सर्व विभागाच्या मालमत्ता ह्या एकत्रितपणे या ॲपद्वारे टॅग होतील. आता हे कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, या ॲपची लिंक मी तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. हे ॲप प्ले स्टोअरवर सुद्धा आहे, पण डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून जर तुम्ही गेलात तर ते तुम्ही योग्य ॲपच घेऊ शकाल. तर मित्रांनो, हे ॲप घेऊन कशा पद्धतीनं काम करायचं तेही सांगतो. तत्पूर्वी आणखीन एक महत्त्वाची सूचना, या ॲपवर काम करण्यासाठी तुम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड हे तुमची वरची अथॉरिटी तुम्हाला करून देईल. तुमचं युजर I D आणि पासवर्ड कदाचित तुमच्या तालुका लेवलचे अधिकारी तुम्हाला करून देतील आणि मग तो युजर I D आणि पासवर्ड वापरून तुम्ही लॉग इन करून हे काम करायचं आहे. मित्रांनो, हे बघा, ही ती ॲपची लिंक आहे. या लिंकवर मी क्लिक करतो. इथं तुम्ही बघू शकता gramgita ॲप. तो लोगो जरी लक्षात ठेवला त्या लोगोवरून हे ॲप तुम्ही शोधून इन्स्टॉल करू शकता. आता हे ॲप इन्स्टॉल होतं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर या ॲपमधली माहिती आणि कशा पद्धतीनं भरायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ॲप इन्स्टॉल व्हायला एक दोन सेकंदाचा अवधी देऊया आपण, थोडंसंच राहिलेलं आहे. ॲप इन्स्टॉल पूर्ण झाल्यानंतर ओपन असा शब्द येईल, आपण ओपनवर क्लिक करूया. ओपन केल्यानंतर हा इंटरफेस आपल्यासमोर येईल, gramgita. आता ईमेल आणि पासवर्ड याने आपण लॉग इन करायचं आहे. ईमेल I D कोणता, जो तुम्ही दिला होता तयार करण्यासाठी तुमच्या ऑफिसला, आणि पासवर्डसुद्धा तेच तुम्हाला क्रिएट करून देतील. आता मी माझा ईमेल I D आणि पासवर्ड मला मिळाला आहे तो टाकतो आणि मग लॉग इन करून तुम्हाला पुढची गोष्ट किंवा पुढची माहिती सांगतो. इथं ईमेल I D, इथं पासवर्ड आणि लॉग इनवर क्लिक करून मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवणार आहे. मित्रांनो बघू शकता मी इथं लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर या पद्धतीचं पेज इथं येतं. तुम्ही बघू शकता काही assets मी इथं मॅप केलेले आहेत. मी एज्युकेशन डिपार्टमेंटचा आहे, त्यामुळं मी एज्युकेशन डिपार्टमेंटच्या सगळ्या मला काही शाळा दिल्या होत्या मॅपिंगला, त्या शाळा मी इथं मॅप केलेल्या आहेत. आता मॅप कसं करायचं तर इथं ॲड हे जे बटन आहे उजव्या बाजूला वरती, त्या ॲड बटनावर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलचं लोकेशन चालू करण्याचा मेसेज येईल. आपल्या मोबाईलचं लोकेशन चालू करायचं. पहिल्यांदा निवडायचा आपला तालुका, त्यानंतर निवडायचं आहे तालुक्यातील जे तुम्हाला गाव आवश्यक आहे ते तुम्ही काय करायचं आहे, गाव निवडायचं आहे. समजा मी एक गाव निवडली इथं. त्यानंतर डिपार्टमेंट, इथं डिपार्टमेंट तुम्हाला एकच येईल, ज्या डिपार्टमेंटसाठी तुम्हाला लॉग इन पासवर्ड दिलेला आहे तेच तुम्हाला डिपार्टमेंट दिसेल. एज्युकेशन, एज्युकेशनमधली प्रॉपर्टी टाईप काय असेल तर स्कूल्स असतात एज्युकेशनच्या, तर स्कूल घेतो मी. त्यानंतर प्रॉपर्टी डिटेल्समध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे, समजा तुम्ही एखाद्या शाळेच्या इमारतीचं टॅगिंग करत असाल तर त्या शाळेचं नाव टाका. समजा झेड पी स्कूल, इथं तुम्ही नाव टाका, झेड पी स्कूल असं नाव टाका. त्याच्या पुढं फोर रूम्स, फाईव्ह रूम्स असं टाकलात तरी चालेल. आर सी सी बिल्डिंग असंही टाकला तरी चालेल. जेवढं तुम्हाला त्या प्रॉपर्टीबद्दल लिहिता येईल तेवढं लिहा. एरिया कन्स्ट्रक्शन, इथं एरिया कन्स्ट्रक्शन टाकायचं म्हणजे बांधकामाचा क्षेत्रफळ किती आहे, जे काय असेल बांधकामाचं क्षेत्रफळ ते चौरस मीटरमध्ये टाकायचं आहे तुम्हाला. त्यानंतर area open space with open space combined म्हणजे बांधकाम प्लस रिकामी जागा याचं एकत्रित क्षेत्रफळ या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं रिमार्क, रिमार्कमध्ये तुम्हाला त्या इमारतीबद्दल काही माहिती जादा लिहायची असेल, कन्स्ट्रक्शन चालू आहे किंवा काहीतरी निर्लेखन करायचं आहे वगैरे जे काही तुम्हाला लिहिता येईल त्याच्या बाबतीत ते लिहायचं आहे. ते झाल्यानंतर लोकेशनसाठी बघा इथं काय करायचं आहे, गेट करंट लोकेशन यावर क्लिक करायचं आहे. जेव्हा गेट करंट लोकेशन याच्यावर तुम्ही क्लिक कराल तेव्हा बरोबर तुमच्या त्या मालमत्तेचं लोकेशन या ठिकाणी तयार होणार आहे. यासाठी तुम्हाला एक करावं लागेल की तुम्ही त्या प्रत्यक्ष मालमत्तेजवळच, म्हणजे शाळेचं असेल तर त्या शाळेच्या इमारतीजवळच किंवा त्यांच्या ग्राउंडमध्येच तुम्ही उभे असलं पाहिजे, तरच ते लोकेशन योग्य होईल. लोकेशन गेट लोकेशनवर क्लिक केल्यावर गेट लोकेशनवर क्लिक केल्यावर असं लोकेशन आपोआप तयार होईल. त्यानंतर खाली यायचं. आता इथं बघा या ठिकाणी जाऊन आपल्याला इमेज अपलोड करायचे आहेत त्या मालमत्तेच्या, एक दोन इमेज काय असतील ते. इमेज बाबतीत मी तुम्हाला महत्त्वाचं सांगतो. बघा इमेजवर क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन येतात. हा ऑप्शन आहे गॅलरीचा, म्हणजे गॅलरीत सेव्ह असलेले फोटो अपलोड करू शकता किंवा यावर क्लिक केला तर डायरेक्ट कॅमेरा ओपन होऊन कॅमेऱ्याने सुद्धा फोटो घेऊ शकता.
यासाठी महत्त्वाची सूचना अशी, डायरेक्ट कॅमेऱ्यानं तुम्ही फोटो घेऊ नका, कारण तो फोटो मोठा कॅप्चर होतो, एम बी जास्त आणि तो अपलोड होत नाही. त्यापेक्षा गॅलरीमधले फोटो घ्या. गॅलरीमधलेही फोटो कसे घेता घ्यायचे तर दुसऱ्या मोबाईलने फोटो काढून व्हॉट्सअपद्वारे तुमच्या मोबाईलमध्ये घ्या आणि मग ते गॅलरीतनं अपलोड करा, म्हणजे त्याची साईज कमी झालेली असते, ते लगेच अपलोड होतात. इथं कर क्लिक करा, तुमच्या मोबाईलमधले सगळे फोटो तुम्हाला दिसायला लागतील. जो फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे तो फोटो काय करा, चूज करा. चूज झाल्याबरोबर इथं काय करा, या ठिकाणी सेव्हवर क्लिक करा. थोड्या वेळ एक दोन सेकंद फिरेल आणि वरती मेसेज येईल असेट मॅप्ड सक्सेसफुली असा हिरव्या कलरमध्ये इथं वरच्या बाजूला इथं मेसेज येईल असेट मॅप सक्सेसफुली. आणि जेव्हा तुम्ही बॅक जाल तेव्हा त्या ठिकाणी अशा पद्धतीनं तुमच्या जेवढ्या तुम्ही असेट मॅप कराल तेवढ्या अशा पद्धतीने इथं मॅप झालेल्या तुम्हाला दिसतील. आता समजा एखाद्या ठिकाणी जर रेंज नसेल तर गेट लोकेशन क्लिक करा, सगळी माहिती भरा, गेट लोकेशनवर क्लिक करा, लोकेशन मिळेल. परत हे सेव्ह करण्यासाठी मात्र रेंजमध्ये या आणि सेव्ह करा. समजा काही ठिकाणी जर तुमची मॅपिंग करताना चूक झाली तर एडिट व्ह्यूवर क्लिक करून पुन्हा सगळी माहिती दुरुस्त करून सबमिट करू शकता. तर मित्रांनो, या पद्धतीनं तुम्हाला जर मॅपिंग करायला सांगितलं असेल एक किंवा दोन assets चं किंवा जितक्या assets चं ज्या डिपार्टमेंटचं मॅपिंग तुम्हाला सांगितलं असेल त्या पद्धतीने करा. तुम्हाला ॲपची लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली मला कमेंटमध्ये लिहून कळवा. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.